अमेरिका आणि इराण युद्धाच्या उंबरठ्यावर उभे आहेत. राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी इराणला तीन कठोर अटींसह लष्करी कारवाईचा थेट इशारा दिला. प्रत्युत्तरात Ayatollah Khamenei यांनी आरपारचा पवित्रा घेतल्यानं जागतिक चिंता वाढली. अमेरिकेनं युद्धनौका इराणकडे रवाना केल्यात. कोणत्याही क्षणी संघर्षाचा मोठा भडका उडण्याची दाट शक्यता आहे. अमेरिकन युद्धनौकांचा ताफा आखातात रवाना झालाय. अण्वस्त्र कार्यक्रम त्वरित थांबवण्याची अट घालण्यात आली आहे. दहशतवादी गटांची रसद तोडण्याचे आदेश देण्यात आलेत. क्षेपणास्त्र तळांवर अमेरिकेचं विशेष लक्ष आहे. रशिया आणि तुर्कीच्या राजनैतिक पाठिंबा मिळतोय.